तुमचं वय काय सांगा आधी बर म्हणजे लय उन्हाळ्या पावसाळे खाल्ले तू बघितले तुम्ही हा?
माझा अठ्ठ्याण्णव आहे.
या मोहोळ तालुक्याला एका चांगल्या आश्वासक नेतृत्वाची गरज आहे आणि ते आता आम्हाला राजूभाऊंमध्ये दिसते.
ते असले जे आमदार आहेत का त्यांनी अं, देतो देतो म्हणतात निधी देतो म्हणते पण आतापर्यंत काय दिलेलं नाही.
हा
एक वर्षाला नादी लावलेलं आहे आमच्यातली सगळी वस्ती गेली आणि त्यांनी नुसतं नादी लावतात.
गेलता का तुम्ही पण? हा.
एक पाच सहा टिप्पर जरी मागले ते सुद्धा द्यायला तयार नाहीत.
मला मग एखाद्या मनात व्हायचं असल्यावर होतच असतो.
बर.
पांडुरंग जागेवर पावतोय, मग आपल्याला पांडुरंग म्हणायचं, मग आता पांडुरंगाला आपण इसरायचं नाही हो.
बर आहेत का लोक
हां
त्यांनी काम करा आहेत, भरपूर लोक आहेत.
आहेत का त्यांच्या पाठीमागं?
काल आता आम्ही ज्यावेळेस तिथे भेटायला गेलतो त्यावेळेस त्यांच्या शेडमध्ये बसायला जागा नव्हती, एवढी माणसं होती तिथं.
बर. बर.
प्रत्येक गावातली होती, एक गाव नव्हतं असं नाही की पेनूर, पाटकुल, तांबोळं, सौंदना बऱ्याच गावाची नावं तिथं आम्ही ऐकली.
हां. हां.
प्रत्येक गावातलं कोण ना कोण रस्त्यासाठी आलेलं होतं तिथं.
हो, ते आमदार बी जनता दरबार भरतोय तिथे पण लोक असतीलच की.
ती आता
की जे युवक वर्ग आहे, आमची सगळ्यांची एक इच्छा आहे की आज आता कसं असतं, हा राजकारणाचा प्रश्न आहे. राजूभाऊंनी महाविकास आघाडी करून उभा राहावं आणि महाविकास आघाडीचा मोहोळ मतदारसंघ हा मशालीला सुटेल अशी चर्चा आहे. सुटल्यानंतर त्यांनी त्याच्यातच जावं, शंभर टक्के ते आमदार होतील यात म्हणजे निश्चित खात्री आहे.
तर तुम्ही कोणाकडे वगैरे काय?
गेलतो पण काय त्यांनी केलं नाही.
हां.
मग आम्ही राजू खरे साहेबांकडे गेलो.
बर.
त्यांनी शब्द दिला आणि तिसऱ्या दिवशी काम चालू केलं.
तिसऱ्या दिवशी घडलंय कधी असं गेला आणि दोन तीन दिवसाला लगे रस्ता झाला घडलंय
हां.
ते
बरं ती जाऊ दे आमदार कोण आहे आता
आमदार आता कोण ते हा? येस
नाही नाही, ते ती म्हणते म्हणून म्हणणार का तुम्हाला नाव माहित नाही आमदारचं
आ ते पहिला ते.
आमदार का नाही गेलो.
का काय गेल ना तुम्ही इकडे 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 काय म्हणताय थांबा थांबा काय म्हणताय
आ- आमदार नाद लावते नुसतं.
आमदार नादी लावतोय मग तुम्ही गेल्याशिवाय कसं करणार गेलता का पण तुम्ही
नाही आमची पोरं गेलती.
आता जर आत्तापर्यंत जर पाहिलं तर ह्या तालुक्यानं गुलामगिरी सो गुलामगिरीचं गुलामगिरी सहन केली अन्याय सहन केला आहे ह्या तालुक्याचा कोण वाली राहिलेला नाही.
बर हां हां
जे काय आत्ता प्रस्थापित लोक आहेत आत्तापर्यंतची ह्या मोहोळ तालुक्यामध्ये राजकारण करणारी त्यांना असं वाटतं की ह्या तालुक्यामध्ये एक हाती त्यांची सत्ता चालली पाहिजे.
हां. बर
आता त्यांची वाटचाल सगळी हिटलरशाहीकडे आहे. त्यामुळं आम्हाला सर्व तालुक्यातली जी काही सर्वसामान्य नागरिक आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी मजूर वर्ग आहे, त्यांना एकच वाटतं की आता या मोहोळ तालुक्यामध्ये परिवर्तनाची लाट आणायची आहे.
हां खरं आहे का खोटं आहे हे? निधी मिळतोय ना मिळतोय?
निधी आलेला असतो, निधी सगळा दाबलेला असतो, ही चांगलं मला माहीत आहे.
बर
मी त्यांच्या संगट पूर्णपणे जास्त दिवस काढलेले आहे ते.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच विधानसभेची बिगुल वाजायला सुरुवात झाली आहे किंवा होणारी आहे आणि त्या अनुषंगाने जो तो नेता आपापल्या परीने लोकांची कामे करत असल्याचं दिसून येत आहे. आता मोहोळ मतदारसंघातून अनेक नेते पुढे येताना दिसून येत आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं एक नाव पुढे येत आहे, ते म्हणजे राजू खरे यांचं.
विशेष म्हणजे या अ, पाटकुल गाव म्हणजे मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते सातपुते वस्ती, ह्या सातपुते वस्तीचं मुर्मीकरण चालू आहे ते राजू खरे यांच्या स्वखर्चातून. आणि विशेष म्हणजे मोहोळ तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी तब्बल अडीच हजाराहून अधिक कोटींचा निधी आणला असल्याचं देखील बोललं जात आहे. मग प्रश्न असा पडतोय, जो, अ, त्या अडीच हजार कोटींची जर मोहोळ तालुक्याला नक्कीच कायापालट झाला असता आणि या भागात म्हणजे पाटकुल गावात कमीत कमी हा तीन ते चार रस्त्याचं मुर्मीकरण केलं असल्याचं देखील राजू खरे यांच्या मार्फत, अ, नागरिकांमधून बोललं जाते. आता माझ्यासोबत काही नागरिक आहेत ते आपण त्यांच्याकडून बोल जाणून घेऊया. अ, नाव काय आपलं?
सज्जन सातपुते.
सज्जन सातपुते. अ, स्थानिकच आहे इथलेच आहेत का?
हा इथलं इथलं.
काय रस्त्याची परिस्थिती काय होती पहिली?
अ, जाता येत नव्हतं लहान मुलं वगैरे पडत होती वाहनं जात नव्हती वगैरे चालता येत नव्हतं व्यवस्थित ऊसाच्या ऊसाची अ, दीडशे आसपास आहेत की.
बर किती कुठला रे- किती लोक आहेत यावर रस्त्यावर? बर.
हम्म.
मग काय ब- कुणी ल- लक्ष दिलं नाही का तुम्ही?
नाही नाही एक वर्ष झालं तरी अ, म्हणजे आता जे अ, सत्तेत असलेले जे आमदार आहेत का त्यांनी अ, देतो देतो म्हणतात, निधी देतो म्हणते, पण आतापर्यंत काय दिलेलं नाही.
हां.
एक वर्ष झालं नादी लावलेलं आहे आमच्यातली सगळी वस्ती गेली ती पण त्यांनी नुसतं नादी लावतात.
गेलता हो तुम्ही पण हां.
एक पाच सहा टिप्पर जरी मागले ते सुद्धा द्यायला तयार नाहीत.
बर.
पण आता आम्ही अ, खरे साहेबांकडे गेलतो पहिल्याच भेटीत त्यांनी काम करून देण्याचा शब्द दिला आणि काम चालू आहे सध्याला.
मग तुम्ही राजू खरेकडे काय गेलो?
अ, म्हणजे लोकांमधून असं ऐकायला मिळलं की ती अ, जे बोलतात ते करून दाखवतात आणि लोकांच्या समस्या हे प्राथमिक अवस्थेत जाऊन अ, सोडवण्याचा प्रयत्न करतात ते.
बर.
आणि काय आमच्या वस्तीतली
हा, इकडं इकडं आमदारकडे किती वेळा गेलतो?
आता सारखं त्यांनी या वस्तीतली काय मंडळी आहे ती सारखं त्यांना फोन करत होती प्रत्यक्ष भेट घेत होती.
हां.
अ, पण त्यांनी करू करू म्हणतात इलेक्शनच्या पुढे करूया म्हणजे जेणेकरून त्यांना आता काम झाले लगेचच मत तुम्हाला देता येईल ह्या हिशोबाने त्यांची भावना असेल कदाचित.
हां.
अ, त्यामुळे त्यांनी काम पाठीमागे ठेवलं आणि करायचीच भावना नसेल तर काहीच त्याला अर्थ नाही.
बर. अं, सातपुते बर तुमचं वय काय सांगा आधी?
भीमराव सातपुते दत्तू माझा अठ्ठ्याण्णव आहे.
बर म्हणजे लय उन्हाळ्या पावसाळे खाल्ले तू बघितले तुम्ही. हा? मग ह्या रस्त्याची काय परिस्थिती होती?
अरे बेकारी काय हो, काय सांगू, काय उपयोग नाही ते सांगण्या अडचण नाही त्या राजू खरे साहेब.
बर. रस्ता कोणी केला हे? बर, भेटला का तुम्ही राजू खरेंना
आता केव्हा भेटतो, आता नाही भेटायचं.
बर.
आता आम्ही जेवताच भेटत आहे.
बरं, ऐकलंय का कधी ह्या रस्त्यावर कधी मुरून पडलं होतं का, कोणी टाकला होता का?
नाही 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 नाही.
बर.
अजून पण.
काय नाव काय आपलं
मनोज नागनाथ सातपुते.
सातपुते किती सातपुते कंपनी किती आहे इथं?
हां. इथं दोन अडीचशे लोकसंख्या आहे आमची.
बर मग गाडीची एवढी लोकसंख्या मला मेंबर बी असेल मग कोण आहे मेंबर बर तुम्हीच आहेत काय बर मग काय मेंबर काय काय रस्त्याची काय परिस्थिती आहे मेंबर असून
मेंबर मीच आहे चालूला सध्या. हो. हा आहे. रस्त्याची परिस्थिती मी तीस वर्षे झालं राजकारणामध्ये असून मला तीस वर्षाच्या कालखंडामध्ये मी अनेक अ, नेत्यांना भेटलो.
बर हां बर
अनेक नेत्यांनी मला कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही.
बर.
त्यामुळं
मग ती जाऊ नेते भेटलो तुम्ही कुठल्या कुठल्या नेत्याला भेटला ते सांगा.
सर्व नेत्यांना भेटलो.
सर्व म्हणजे कोण?
अगदी मी अं, महाडिक साहेबांसंगट सुद्धा काम केलं आहे परत अं, आमदार साहेबांसंगट काम केलं आहे राजनजी पाटील साहेबांसंगट.
हा. बर बर बर.
या बऱ्याचशाच नेत्यांसंगट काम केलं आहे मी.
बर, ह्या रस्त्यासंदर्भात तुम्ही आमदार गेलता हो का?
हो, गेलो होतो. अगदी सुशीलकुमार शिंदे साहेब ज्यावेळेस अ, इलेक्शनला उभं राहिले त्यावेळेस सुद्धा मी ह्या रस्त्याचा माझा अ, ठराव दिला होता.
बर.
तरीसुद्धा ह्याने केला नाही.
मग कशामुळे केला नाही?
आत्तापर्यंत केला नाही म्हणजे राजकारणाचा खेळ आहे.
तुम्ही मतं दुसरीकडे दिले असतील म्हणून केला नसेल.
की नाही तर असं नाही की त्यांनी काय केलं माहिती आहे का आमच्या हे जे एक कुटुंब आहे आमचं एक जे दोन अडीचशे लोकसंख्येचं अ, मतदान जे आहे ह्याला कधीही व्हॅल्यू दिलं नाही त्यांनी.
मग? हां. हां. बर बर बर.
व्हॅल्यू दिलं नाही, त्याच्यामुळं ही अशी कंडिशन आमची झाली होती. आता आम्हाला गरज पडली खास रस्त्याची कंडिशन अशी की लहान लेकरंसुद्धा आमची शाळा आहे इथं सातपुती वस्ती शाळा आहे शाळा अगदी पहिलीपासून अंगणवाडीपासून ते आठवीपर्यंत शाळा आहे.
हां. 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 हां.
या शाळेला सहकार्य करत असताना या शाळेची लेकरं लहान लहान मुलंसुद्धा रस्त्यावरनं चिखलामध्ये कितीतरी अपघात होत होती तरीसुद्धा ह्याने कुणीही सहकार्य केलं नाही.
हां. हां.
आणि त्याकरता आम्ही एक निर्णय घेतला.
हां. हां.
आमचे राजूभाऊ खरे खरे साहेब हे साहेबांना मी अगोदर फोन केला.
हां हां. हां. हां.
फोन केल्यानंतर मला साहेबांनी अ, बोलले तुम्ही या भेटायला आपण बघू. मग मला साहेबांनी सहकार्य केलं.
हां हां बर.
सहकार्य केलं त्याच्या माध्यमातनं साहेबांनी स्वतःच्या स्व खर्चातनं आम्हाला रस्त्याचं काम केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं दिलगिरी आभार मानतो.
हां. बर, नाही नाही, विषय काय आहे, तुमच्या ह्या पाटकुलमध्ये असे तीन चार रस्ते त्यांनी स्वखर्चातून केलेत की?
अनेक जणांनी केले असतील, साहेबांनी पण केलेत.
नाही नाही, आता स्वखर्चातून राजू खरेने तीन चार रस्ते केलेत बर.
केलेत की. केलेत की साहेब
मग हे बावीस हजार, बावीसशे कोटी, अडीच हजार कोटी, मग काय नेमकं काय प्रकार आहे ते?
मला ते एवढं उचखुटीला हात त्यांच्या घालायचा नाही.
बर.
मला सगळं माहिती आहे, परंतु मला त्यांना काय बोलायचं नाही.
मग खरं आहे का खोटं आहे हे? निधी मिळतोय ना मिळतोय?
निधी आलेला असतो, निधी सगळा दाबलेला असतो, ही चांगलं मला माहीत आहे.
बर.
मी त्यांच्या संगट पूर्णपणे जास्त दिवस काढलेले आहे ते.
बर.
तीस वर्षे झालं मी राजकारणामध्ये आहे.
हां.
परंतु मला आत्ता चालूच्या कंडिशनला राजूभाऊ क खरे साहेबांनी जेवढं सहकार्य केलं आहे तेवढं मी त्यांना सहकार्य माझ्या सगळ्या टीमच्या म्हणजे सगळ्या लोकांच्या माझ्या सगळ्या लोकांच्या सहमतीनं मी त्यांना सहकार्य करण्याचं काम करणार.
हां. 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 बर तुम्ही सहकार्य केलं म्हणता आता राजाभाऊ खरे तुम्ही तात्पुरते म्हणलो, मग आता तालुक्यात मला काय म्हणायचं, तालुक्यात अनेक नेते आहेत, आता क्षीरसागर असतील किंवा दुसरे कोणी असतील, मग ह्या नेत्यांकडे तुम्ही काय गेला ना तुम्ही
आहे ते. त्यांनी मी त्यांच्याकडे गेलो आहे अगोदर मी स्वतःहून त्यांच्याकडे गेलो आहे त्यांना म्हणलंय बोललो होतो मी त्यांना माझ्याकडे पुरावा आहे त्यांचा मी त्यांच्याकडे गेलो होतो पण एकानंही कुठल्याही मनावर कुठलीही गोष्ट घेतलेली नाही माझ्या रस्त्यासंदर्भात कुठलीही गोष्ट घेतलेली नाही त्यांनी मला चांगलं माहीत आहे मी त्यांच्याकडे गेलो आहे कुणी पण म्हणावं की कुठल्याही तालुक्यातल्या आमदारांना असू द्या किंवा
बर हां. हां. बर बर. हां हां. हां.
अगदी अ, मोठे नेते आता चालूला आमदार आहे ते त्यांनी सुद्धा म्हणावं की मी आलो नाही असं.
हां.
मी त्यांना भेटलोय.
बर काय होईल मग या आता येऊन आता निवडणुका लागतील आता एक दोन महिन्यात काय होईल ब- बदल होईल का?
बदल शरद शरदचंद्रजी पवार साहेब आहे ते ह्याच्यामधनं आपल्या राजूभाऊला
हां. थांबा थांबा एक मिनिट ए, बोल ना कोणी जरा एक मिनिट. काय म्हणताय?
आपल्या रा राजूभाऊला शरदचंद्रजी पवार साहेबाच्या कोट्यातनं जर मिळालं तर मोहोळ तालुक्याचे आमदार ही राजूभाऊ असतील.
हां. हम्म. हां. बरं, ते आता विरोधक पण आता ते शरद पवार गटात जायचा प्रयत्न करायला लागलेत कोणी का असं ना ते काय आहे नेमकं जातील का?
त्यांचं आपण काय सांगू शकत नाही.
बर.
त्यांचं आपण काय सांगू शकतो?
बर, हा ही जागा आता अं, मोहोळची जागा ही हे जे म्हणते की मशाली उद्धव ठाकरे जागा आहे म्हणते की.
अनेक काय लोक काय म्हणत असतील काय असेल ते अजून काय डिक्लेअर झालेलं नाही.
बर.
डिक्लेअर ज्यावेळेस होईल त्यावेळेस.
हा, शरद पवारकडे जावं म्हणतात राजू खरे यांना कितपत काय आहे तथ्य काय आहे नेमकं?
नाही नाही त्यांनी अं, तथ्य म्हणजे काय माहिती का त्यांनी आता हाय शिंदे गटात त्यांनी राहायला पाहिजे आणि शिंदे गटातून त्यांनी उमेदवारी घेऊन मोहोळ विधानसभा लढवायला पाहिजे.
हां. हां हां हां.
असं माझं मत आहे.
आता ह्यांनी म्हणतात की आता श ही शरद पवार आता लाट आहे, हे उद्धव ठाकरेंची लाट आहे.
आ- लाट जरी असली जर का नाही अं, ते त्यांचा विचार आहे तर माझा विचार तर असं आहे त्यांनी एकनाथ शिंदे गटातूनच निवडणूक लढवावी हम्म.
शिंदे गटात जाणं बर एकनाथ शिंदे गटात म्हणजे शिवसेना काय तुमचे अं, हे आहे काय तुम्ही म्हणजे शिंदे गट बर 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 असं आहे काय अं, काय नागरिक आता आपल्या सोबत आहेत अं, काय नाव काय आपलं
हम्म. मी एकनाथ शिंदेचा गटाचा मी फॅन आहे.
अजित सातपुते.
बर काय करताय तुम्ही आता तरुण आहे तुम्ही काय करताय?
फेडरल बँकेत आहे मी अकलूजमध्ये.
बँकेत आहेत काय बर काय परिस्थिती होती रस्त्याची
हम्म. रस्त्याच काय भयानक परिस्थिती होती आधी हम्म.
हां काय अडचण होते तिथं
काय चिखल होत होता पावसाळ्यात जाता येत येत नव्हता हम्म.
हां. गेलो नव्हता तुम्ही कोणाकडे वगैरे काय हां.
गेलतो मग काय त्यांनी केलं नाही मग आम्ही राजू खरे साहेबांकडे गेलो मग त्यांनी शब्द दिला आणि तिसऱ्या दिवशी काम चालू केलं.
बर. तिसऱ्या दिवशी?
हां.
घडलंय कधी असं गेलो आणि दोन तीन दिवसाला लगे रस्ता झाला घडलंय कधी असं तालुक्यात?
घडलं नाही, पण पहिल्यांदाच घडले असं.
बर.
हम्म.
बर मग आता काय
आता काय जी तिकडं ते आम्ही तिकडं राजू खरे साहेब हम्म, आमदारकीला त्यांना फुल पाठिंबा आम्ही देणार विकास करत राहिल्यानंतर त्यांच्या मागं भरपूर लोक जातील.
कोण तिकडे बर बर बर
हम्म.
आता हे आमदार होण्यापूर्वी एवढी काम आहे म्हणते मग आमदार झाल्यावर काय परिस्थिती होईल?
आताच्या कंडिशनला अशी परिस्थिती आहे की मोहोळ तालुक्यामध्ये एवढ्या कमी वेळात जास्त काम करणारा एकमेव माणूस ते राजू खरे आहेत.
हां बर.
आम्ही सुद्धा आता काल परवाच भेटलोय आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काम चालू झाले. या मोहोळ तालुक्याला एका चांगल्या आश्वासक नेतृत्वाची गरज आहे आणि ते आता आम्हाला राजूभाऊंमध्ये दिसते.
हां
आता जर आत्तापर्यंत जर पाहिलं तर ह्या तालुक्यानं गुलामगिरी सो गुलामगिरीचं गुलामगिरी सहन केले, अन्याय सहन केला आहे.
बर
ह्या तालुक्याचा कोण वाली राहिलेला नाही.
हां हां.
जे काय आत्ता प्रस्थापित लोक आहेत आत्तापर्यंतची या मोहोळ तालुक्यामध्ये राजकारण करणारी त्यांना असं वाटतं की ह्या तालुक्यामध्ये एक हाती त्यांची सत्ता चालली पाहिजे.
हां. बर.
आता त्यांची वाटचाल सगळी हिटलरशाहीकडे आहे.
बर
त्यामुळं आम्हाला सर्व तालुक्यातली जी काही सर्वसामान्य नागरिक आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी मजूर वर्ग आहे, त्यांना एकच वाटतं की आता या मोहोळ तालुक्यामध्ये परिवर्तनाची लाट आणायची आहे आणि ती लाट आणण्यासाठी एक सक्षम चांगलं नेतृत्व पाहिजे, ज्याच्याकडे एक विकासाची दृष्टी असेल, ज्याच्याकडे जो माणूस तरुणाला रोजगार देऊ शकेल.
हां.
सर्व जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन एक चांगलं विकासाला गती देऊ शकेल. आता जर आत्तापर्यंत जर पाहिलं ह्या रस्त्यासाठी आम्ही भरपूर लोकांना भेटलो. परंतु प्रत्येकाची कारणं वेगवेगळी होती. हा रस्ता मंजूर नाही आहे ह्याच्यातून मंजूर करून आणतो आमदार फंडातून मंजूर झाला आहे सहा महिन्यात काम चालू होते. सात सात आठ आठ महिने आम्ही वाटही बघितली.
बर.
परंतु काल परवा आम्हाला ब आम्ही राजूभाऊंना भेटल्यानंतर आज दुसरा तिसरा दिवस आहे काम चालू झाले.
बर.
आता ह्यावेळेस आमच्या आता सगळ्यांची अशी मानसिकता आहे की ज्या ह्या रस्त्यावरून जाताना आमचे पाय गुडघाभर चिखलात रुतत होते. आता आता माझं वय अठ्ठावीस अठ्ठावीस वर्षात त्या रस्त्याला एकाही पुढाऱ्याने एक पाठीभर सुद्धा मुरुम टाकलेला नाही.
बर.
त्यामुळे आता हे चित्र बदललं आहे आणि आम्ही नक्कीच जे युवक वर्ग आहे आमची सगळ्यांची एक इच्छा आहे की आज आता कसं असतं हा राजकारणाचा प्रश्न आहे. राजूभाऊंनी महाविकास आघाडी करून उभा राहावं आणि महाविकास आघाडीचा मोहोळ मतदारसंघ हा मशालीला सुटेल अशी चर्चा आहे. सुटल्यानंतर त्यांनी त्याच्यातच जावं शंभर टक्के ते आमदार होतील यात म्हणजे निश्चित खात्री आहे. का तर सर्वसामान्य जो वर्ग आहे सर्व तळागाळातील बहुजन वर्ग शेतकरी कष्टकरी मजूर सगळे आहेत. त्यांना एकच वाटतं की राजूभाऊ खरेंसारखं एक आश्वासक नेतृत्वाची गरज या मोहोळ तालुक्याला आहे आणि आम्ही नक्कीच त्यांच्यासोबत जाऊ.
सध्याचे जे कोणी लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या कामावर खुश नाही का तुम्ही
नाही का कामं चालू आहेत पण त्याच्यामध्ये आता काय झालेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही प्रकारे भेदभाव केला जातो.
बर
जे त्यांच्या गटाचे पार्टीचे लोक आहेत तिथली कामं केली जातात बाकीची कामं केलेली जात नाहीत. ज्यांनी विरोध केला आहे तिकडं म्हणजे आडवाडवीचं राजकारण केलं जाते.
हां हां
काम त्यांचं चालू आहे परंतु अशा पद्धतीनं फास्ट काम करणारा माणूस आज आम्हाला शेतकऱ्याची गरज काय आहे की रस्ता वीज आणि पाणी.
पाणी
मग आमचं सगळ्यात महत्त्वाचं दळणवळणाचं साधन रस्ता आहे. रस्ते आमच्या आत्तापर्यंत अठ्ठावीस वर्षात झाला की रस्ता झाला नाही. आता केच चालू होतं पाणी त्यांनी पुरवलंय.
बर
त्यामुळेच आम्ही ठरवलं की ह्यावेळेस त्यांच्या पाठीमागे जायचं. मग त्यांनी कुठल्याही पक्षात जाऊ द्या परंतु आमची एक आग्रहाची विनंती आहे की महाविकास आघाडीकडे जावं.
बरं बदल होईल काय मग यंदा बर
शंभर टक्के बदल होईल. का तर आज जर तुम्ही दहा लोकांना भेटला तर त्यातले आठ ते नऊ लोक महाविकास आघाडीकडे किंवा राजूभाऊंच्या पाठीमागे आहेत.
काका बदल होईल म्हणते मोहोळमध्ये काय वाटतंय होईल कशामुळे म्हणताय
होईल गे विकासाची कामं जास्त चालू आहे ते राजू खरे हा शंभर टक्के होईल.
कोण करतंय बर मग हे आत्ताचे लोकप्रतिनिधी कोण आत्ताचे लोकप्रतिनिधी आमदार कोण काय करते का नाही ते कामं
जास्त जास्त बोलता येत नाही ते.
हा आता बोललाय तुम्ही आता हा काय म्हणताय इकडे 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 नाव काय
झालं.
रामदास सातपुते.
सातपुते सगळी सातपुते कंपनी आहे इकडं
सगळी सातपुते कंपनीला
काय वाटतं ते लोक म्हणते बदल होईल बदल होईल काय वाटतंय
नाही बदल शंभर टक्के होणार आहे आणि आता आम्ही इथनं राजूभाऊ प खरे यांच्या पक्षाचं संपूर्णच काम करणार आहे गावातलं.
बर
हां. आता काय बी असलं बाकीचा विषय नाही सगळी एकजुटीनं आम्ही मिळून काम करा आहेत भरपूर लोक आहेत.
आहेत का लोक आहेत का त्यांच्या पाठीमागं
काल आता आम्ही ज्यावेळेस तिथे भेटायला गेलतो त्यावेळेस त्यांच्या शेडमध्ये बसायला जागा नव्हती एवढी माणसं होती तिथं.
बर बर
प्रत्येक गावातली होती एक गाव नव्हतं असं नाही की पेनूर पाटकुल तांबोळं सौंदन बऱ्याच गावाची नावं तिथं आम्ही ऐकली.
हां हां.
प्रत्येक गावातलं कोण ना कोण रस्त्यासाठी आलेलं होतं तिथं.
हो ते आमदार बी जनता दरबार भरतोय तिथे पण लोक असतीलच की
ती आता जुना इतिहास मागं पाठीमागं पडला आता नवीन वि- पुढं बघायला लागेल ना आता.
मग त्यांचाही जनता दरबार भरलं जातंय मग ते गेलता हो ना त्यांच्या जनता दरबारात
नाही ना पहिले सगळे आमचे चुलतं वगैरे पहिली जी वरिष्ठ मग आहे ती आमच्यातली ती सगळी जाऊन आलेली आहे ती आतापर्यंत.
हां बर.
फक्त आतापर्यंत आमच्या मतावर त्यांनी नुसतं वापर करूनच आतापर्यंत ती पुढे गेलेली आहे ती पण आम्हाला कुठली आतापर्यंत सुविधा नाही कुठलं आमच्या वस्तीतलं कोणाला नोकरी लावलेली नाही काय सो नाही फक्त इलेक्शन आलं की एक महिना अगोदर फोन पिन लावणे.
बर. बर नाही, नोकरी जाऊ दे आपलं मूळ मुद्दा पाण्याचा किंवा रस्त्याचा प्रश्न सोडवला का नाही
नाही रस्त्याचा प्रश्न नाही सोडवला. इथं खाली इथं वड्याकडल्या बाजूला एक वॉटर सप्लाय हिर आहे.
हा.
ग्रामपंचायती हिर असून सुद्धा आज तागायत या रस्त्याला मुरुम कधी भरला नाही.
बर.
ते आता ही पहिल्यांदा राजू खरे यांच्यातर्फे चालू आहे मुरुम भरायला ही.
बर. मला आधी काय?
हनुमान सातपुते.
हनुमान सातपुते.
होय.
बर. किती वर झालं तुम्ही इकडे जाय राहायला?
आमचा जन्मच येतो झालेला.
बर. त्या तुमच्या ह्याच्या ह्याच्यामध्ये कधी रस्ता झालाय का?
अजून तर झाला नव्हता.
का झाला नाही? ह्याची तुम्ही ग- कुणाकडे गेला ना हो तुम्ही? रस्ता झाला नाही आमचं एवढं आयुष्य गेलं हे गेलं
गेलं म्हणजे सगळं पुढारी होयच म्हणते आणि सगळं पुढारी सारखं जायचं.
गेलता का पण तुम्ही तर?
गेलता होय.
कुणाकडे गेलता हो?
आ, मागच्या दोन महिन्यावर रामदास चौरे म्हणला होता रस्ता करून देतो.
बर.
अजून काही केला नाही. मग पोराशीला काही बातमी मिळाली जाऊन आपली जाऊन आली.
बर बर. आमदार साहेबाकडे गेलता हो का?
आता ती अ,
बरं ती जाऊ दे आमदार कोण आहे आता?
आमदार आता कोण ती हा? येस
नाही नाही ते ती म्हणते म्हणून म्हण नका. तुम्हाला नाव माहित नाही आमदारचं
आता पहिला ते होता कदम आता कोणी यशवंत माने म्हणून आहे.
बरं आता पाच वर्ष संपले की आता तरी नाव माहित नाही काय तुम्हाला?
आता आता बदल होईन बघा साहेब.
कोण होईल मग?
आता नवीन येणारच होईन बघा. का तर पहिले सगळ्यांनी परीक्षा घेतलेली आहे पाणी पिली त्यांचं.
बर.
त्यांना सगळ्याला अनुभव आला बाबा हे कुठलं पाणी आपल्याला पाजलंय लोकांना कळलं आता हं, मग आता काय तर होईन बदल.
हा. बर. कोण कर कोण कोण होईल मग?
आता कोण आपलं चांगलं करेन त्याचंच आपण चांगलं करणार आहे
मग हे कुणी केलंय मग हे?
ते खरे म्हणते राजू खरे.
कोणी केलंय? बर. भेटला का तुम्ही?
नाही पोरगी ती आपली.
पण तुम्ही जा गे- गेला नाही तरी बी रस्ता व्हायला लागलाय कस काय?
गोष्ट व्हायला मग एखाद्या मनात व्हायचं असल्यावर होतच असतो.
बर.
पांडुरंग जागेवर पावतोय मग आपल्याला पांडुरंग म्हणायचं मग आता पांडुरंगाला आपण इसरायचं नाही हो.
बर.
हां.
आहेत का तुम्ही राहताला पाठीमागे त्यांच्या?
आ, नक्कीच एकशे एक टक्का राहणार.
बर.
हो मला सगळ्या पुढाऱ्याचा सगळ्या सगळ्या नेत्याचा मला अनुभव आहे.
अनुभव आहे. मग हे राजू खरे नेत्याचा काय अनुभव आहे?
आता येईन की आता सगळ्यात चांगलं करायला चुली पेटवायला म्हणल्यावर त्याची पेटवणार लोक.
बर.
मग असं होईन की हो.
बर बर. मग तुमच्या ह्या भागात एक ना तीन तीन चार चार रस्ते करायला लागले की.
आता कुठं कोण करायला लागले? आता काय कर केलं का आज पण कोण केलं नाही
नाही नाही आता मला काय म्हणायचं आहे, राजू खरेनं तीन तीन चार चार रस्ते केले तुमच्या भागात.
केले ते.
बर.
मग ते लोक इसरणार नाही ते.
नाही ते.
नाही ते अजिबात इसरणार नाही.
बर.
त्यानं आपलं सगळ्यात चांगलं केले म्हणजे ते मागे जाणारच हं, असं आहे बघा.
बर
पुते.
श्रीधर?
सातपुते.
बर. कोण करायला लागले रस्ता हे? खैरे साहेब.
खरे साहेब.
खरे साहेब भेटला हो तुम्ही?
नाही आमचं भाव गेल
भाव गेल तर तरी बी रस्ता व्हायला लागलाय तुम्ही न जाऊन सुद्धा.
व्हायला लागला आता भावानं केल्यावर.
बर कसं वाटतं आता एकंदरीत?
चांगला आहे.
चांगलं आहे. बरं येणाऱ्या काळात?
हम्म.
येणाऱ्या काळात मग काय होईल मोहोळ तालुक्यात विकास
चांगलं होईल की खरे तू होय
खरं येतील बर तुम्ही आहे का त्यांच्या मागं मग या आमदारकडे काय गेलं नाही तुम्ही?
हाय आमदार का नाही गेलो.
का? काय गेलं ना तुम्ही? इकडे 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 काय म्हणताय? थांबा थांबा काय म्हणताय?
आ- आमदार नाद लावते नुसतं हम्म.
आमदार नादी लावतोय मग तुम्ही गेल्याशिवाय कसं करणार गेलता हो का पण तुम्ही
नाही आमची पोरं गेली ती नाही
गेल नाही रस्ता बर मग तुमचा विचाराचा हक्क आहे की तुमचा मतदान केले तुम्ही?
करायचं की आता खऱ्याला.
आता खरेला करायचं आहे.
हम्म.
बर.